नमस्कार, मी अर्चना, Archana's Kitchenमध्ये आपले स्वागत. आज आपण बटाट्याचे वेफर्स बनवणार आहोत. तर आज आपण वेफर्स जाळीचे बनवणार आहोत. तर इथे मी वेफर्स बनवण्यासाठी 2 किलो बटाटे घेतले आहेत. बटाटे असे मोठे बघून घ्यायचे आहेत. बटाटे मोठे असले की वेफर्स पण मोठे होतात आणि जाड सालीचे घ्यायचे, त्याचे वेफर्स चांगले बनतात. साल काढून झाल्यानंतर हे बटाटे पाण्यामध्ये बुडवून ठेवायचे आहेत, म्हणजे हे काळे पडत नाहीत. तर वेफर जाळीदार बनवण्यासाठी आम्हाला किसणीच्या ह्या ब्लेडचा वापर करायचा आहे. ह्या ब्लेडवर बटाटा एकदा आडवा एकदा उभा धरून किसायचा आहे, म्हणजे जाळी पडते. हे पहा, अशा प्रकारे वेफर्सना जाळी पाडता येते. किसलेले वेफर्स आपण लगेचच पाण्यामध्ये टाकूया, नाहीतर काळे पडतात. हे पहा, अशा प्रकारे छान जाळी पडलेली आहे. किसलेले वेफर्स आपण 2-3 वेळा धुवून घ्यायचे आहेत. 2-3 वेळा धुवून झाल्यानंतर एका मोठ्या भांड्यात पाणी घेऊन त्यात छोटासा तुरटीचा खडा पाण्यावर फिरवायचा. त्यानंतर वेफर त्यात पाण्यात 5 मिनिटे ठेवायचे, त्यामुळे वेफर्स पांढरे शुभ्र होतात. एका मोठ्या भांड्यात पाणी उकळत ठेवूया. त्यात एक छोटासा तुरटीचा खडा, 2 चमचे मीठ घालूयात. वाळवणाच्या पदार्थात मीठ थोडेच घालायचे. पदार्थ वाळल्यानंतर जास्त खारट होऊ शकतो. तुरटीच्या पाण्यात ठेवलेले वेफर्स आपण उकळत्या पाण्यात घालूया आणि चांगली 1-2 उकळी काढूया. वेफर्स 1-2 वेळा खालचे वर करून घेऊयात, नाहीतर काय होते, खालचे वेफर्स शिजतात व वरचे कच्चेच राहतात. एका प्लेटमध्ये उकडलेले वेफर्स काढून चमच्याने शिजले की नाही ते कट करून पाहूया. हे वेफर्स सहज कट होत आहेत. लगेचच आपण सर्व वेफर्स काढून थंड करायला ठेवूया. छान ऊन पडले आहे, वेफर्स वाळवून घेऊया.